नमस्कार, तुम्ही पाहत आहात न्यू पृथ्वीविश्व लाईव्ह. मी आहे प्रियंका गोडबोले. आजच्या विशेष बातमीत आपण पाहणार आहोत नांदेड ग्रामीण परिसरात अवैध रेत उपसाविरुद्ध पोलिसांच्या यशस्वी कारवाई. पोलीस अधीक्षक श्री अविनाश कुमार यांच्या नेतृत्वाखाली ऑपरेशन फ्लश आउट अंतर्गत नोव्हेंबर 13 रोजी सकाळी 4 वाजता नांदेड ग्रामीणातील गोदावरी नदी परिसरातील काळेश्वर, विष्णुपुरी, मारकड, पिंपळगाव, भंगी वाहेगाव, गंगाबेट आणि कल्लाळ या ठिकाणी विशेष छापा टाकण्यात आला. या छाप्यात पोलीस निरीक्षक ओमकांत चिंचोलकर यांच्यासह अंमलदारांनी 1 कोटी रुपयांच्या किमतीचा अवैध मुद्देमाल जप्त केला आहे. तपासात 9 बिहारी मजूर आणि 10 मुख्य मालकांविरुद्ध महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम व भारतीय दंड संहितेच्या अंतर्गत गुन्हा दाखल केला असून 10 आरोपींना ताब्यात घेतले गेले आहे. ड्रोनच्या मदतीने पळून गेलेल्या आरोपींपण पकडण्यात पोलीस यशस्वी झाले आहेत. पोलीस अधीक्षक श्री अविनाश कुमार यांची यथार्थ माहिती अशी की, नदी परिसरातील नैसर्गिक संसाधनांचे संरक्षण करण्यासाठी पोलिसांनी रेत चोरीविरुद्ध कठोर कारवाई सुरू ठेवणार आहेत. रेत चोरी करणाऱ्यांसाठी ही खूप मोठा इशारा आहे. मी प्रियंका गोडबोले तुम्हाला नवीन व खास बातम्या घेऊन येईन. धन्यवाद. चालू घडामोडी पाहण्यासाठी न्यू पृथ्वी विश्व लाईव्ह न्यूज चॅनलला बेल आयकॉन बटन दाबून सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.